नमस्कार मंडळी, shraddha bhakti आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय हा गुरुपौर्णिमा आणि पारायण, गुरुचरित्र पारायण या विषयावरती आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण म्हणजे काय, ते कोणी वाचावे, ते कसे करावे, त्याचे दिवस कसे ठरवावे, त्यासोबतच पूजेची मांडणी, सांगता कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण लवकरात लवकर ही माहिती समजून घेऊया. तर सर्वात पहिलं म्हणजे पारायण नृसिंह सरस्वती स्वामींच्या जीवनावर आधारित असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे वाचन म्हणजे पारायण आहे. यामध्ये बावन्न अध्याय असून ते एका विशिष्ट पद्धतीने आणि भक्तिभावाने आणि नियमानुसार वाचलेले वाचले जातात. तर गुरुचरित्र पारायण कोणी करावे? कोणीही श्रद्धेने आणि भक्तीने हे पारायण करू शकते. स्त्री, पुरुष, तरुण असं याला कुठलेही बंधन नाही. जीवनात जर अडचणी असतील, आजार, मनशांतीची गरज असेल किंवा तुम्हाला गुरु गुरुकृपेची अपेक्षा असेल तर हे पारायण करणं अत्यंत लाभदायक ठरतं. पारायण कधी करावं? तर विशेष करून गुरुपौर्णिमा, नवरात्र, चतुर्मास किंवा माघशुद्ध एकादशी, गुरुवार तसेच कष्टदायक काळांमध्ये तुम्ही हे पारायण करणं शुभ मानलं जातं. या दिवशी जर तुम्हाला शक्य नसेल तर कोणत्याही दिवशी तुम्ही भक्तिभावाने पारायण सुरू करू शकता. याला कुठलेही बंधन नाही. पण गुरुवार हा पारायण सुरू करण्यासाठी श्रेष्ठ दिवस मानला जातो. पारायण किती दिवसांचे असते? तर सध्या पारायण हे साप्ताहिक म्हणजे सात दिवसांचे असते. कोणी एकवीस दिवसांचे करतं तर कोणी एक दिवसाचे अखंड पारायण करतं. काही जण त्याच्या वेळेनुसार बावन्न अध्याय वाचून पारायण पूर्ण करतात. सात दिवसांचे पारायण हे सर्वाधिक प्रचलित आहे. जर तुम्हाला सात दिवसांचे पारायण हे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करायचे असेल तर उद्या शुक्रवारपासून म्हणजेच चार जुलै दोन हजार पंचवीसपासून तुम्ही याला सुरुवात करू शकता. म्हणजेच याची सांगता दहा जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करता येईल. गुरुचरित्र पारायणाचे फायदे काय आहेत? तर यामुळे काय होते, गुरूंची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आयुष्यात गुरु आणि तत्व हे प्रकट होते. त्यासोबत मनशांती होते, आरोग्यामध्ये लाभ होतात, कष्ट अडचणी दूर होतात, मोक्षप्राप्तीसुद्धा आपल्याला होते. म्हणजेच काय, अंतःकरण आपले निर्मळ होते. कुटुंबात जे कलह वाद जे आहेत ते सुद्धा दूर होण्यास यापासून मदत मिळते. एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रकट होते. त्यासोबत सद्गुरू भेटीची तयारी म्हणजेच खरे गुरु आपल्याला ओढतात असं आपल्याला जाणवते. श्री गुरुचरित्र पारायणासाठी पूजा मांडण्याची सविस्तर विधी तुम्हाला सांगते. त्यासाठी कुठलं सामान लागणार आहे? एक चौरंग आणि एक पाट.
चौरंग किंवा पाट तुम्हाला लागणार आहे. त्यासोबतच रांगोळी, पांढरे नाहीतर पिवळे वस्त्र तुम्हाला पाहिजे जे चौरंगावर तुम्ही अंथरणार आहात. श्री गुरूंचा फोटो पाहिजे. त्यासोबतच तांब्या आणि पळी पाहिजे, समई, उदबत्ती, अगरबत्ती काय जे असेल ते. वाहण्यासाठी आपल्याला फुलं पाहिजेत, हळदी कुंकू, अक्षदा, नैवेद्य. नैवेद्यामध्ये काय असणार? साखर, खांड, फळ, दूध, वरण भात जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच एक घंटा जे आपल्याला आरती वगैरे किंवा पूजेच्या वेळेला वापरणार आहोत. पंचामृत आपल्याला लागणार आहे, गंध, पंचपात्र, फळं आणि गीता किंवा गुरुचरित्र किंवा आरती पुस्तिका ही आपल्याला वाचनासाठी लागणार आहे. जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर गुरुचरित्र तुमच्याकडे असणं आवश्यकच आहे. सर्वात पहिलं काय करायचं आहे तर पूजेची जागा तुम्हाला निवडायची आहे. त्याआधी तुम्ही घर स्वच्छ करणं अतिशय गरजेचं आहे. स्वच्छता ही कुठल्याही गोष्टीसाठी अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही घर स्वच्छ करा, अंघोळ करा, त्यासोबतच दारामध्ये तुम्ही हळदीचा लेप लावा, रांगोळी काढा आणि त्यानंतरच तुम्ही पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेची मांडणी कशी करू हे आपण पाहूया. त्यासाठी एक जागा निवडायची आहे. घरातील स्वच्छ, शांत आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसता येईल अशी तुम्हाला जागा निवडायची आहे. पूजा ही नेहमी पूर्वेकडे तोंड करूनच करावी. ती जागा ही गंगाजल किंवा गोमूत्राने शिंपडून पवित्र करायची आहे. त्यावरती एक चौरंग मांडायचा आहे. चौरंग मांडण्याच्या आधी चौरंगाच्या खाली तुम्हाला एक अक्षदांनी स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्या चारही बाजूने तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हे चौरंग मांडायचं आहे. चौरंगावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचे आहे. ते वस्त्र पांढरे किंवा केशरी रंगाचे असावे. त्यावर तुम्हाला श्री गुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची असेल. श्री गुरूंचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवला तरीही चालतो. आणि एक पानावरती तुम्ही श्री गुरूंची फोटो किंवा मूर्ती म्हणून किंवा सुपारी तुम्ही ठेवू शकता. फूल, हार, गंध त्याला लावायचा आहे आणि दोन्ही बाजूंनी तुम्हाला समई लावायची आहे. स्वतः स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करायचे आहेत आणि पूजेसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी ह्या या नावाचा मा माझं हे नाव आहे, मी गुरुचरित्र पारायणाची आजपासून या दिवसांचे म्हणजेच माझं तुमचं तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि सांगायचं आहे की मी आजपासून गुरुचरित्राला सुरुवात करणार आहे. तर किती दिवसांचं करणार आहे तेही तुम्ही तुमच्या संकल्पामध्ये सांगायचं आहे की हा बाबा तीन दिवसांचं करणार आहे किंवा एकवीस दिवसांचं पारायण करणार आहे. काय जे असेल तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प कसा करायचा त्यासाठी म्हणायचं ओम श्री गुरुदत्ताय नमः. आज मी तुमचं नाव सांगा, त्या त्यानंतर श्रद्धापूर्वक गुरुचरित्र पारायण संकल्प करत आहे, सर्व अडथळे दूर करून पारायण पूर्ण हो अशी प्रार्थना करते किंवा करतो हे तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिवा लावायचा आहे. तुम्ही दि दिवा हा अखंड लावायचा आहे. जर अखंड दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही ज्यावेळी पारायण करता त्यावेळी दिवा पेटवत ठेवलाच पाहिजे. त्यानंतर तुम्ही गणपतीचं पूजन करायचे आहे.
गणपती जर तुमच्याकडे फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही एका पानावरती सुपारी सुपारी ही गणपतीला म्हणून ठेवायची आहे. हळदी कुंकू वाहून त्याला ओम गणपते नमः विघ्नहर्त्या गणेश चा प्रथम पूजन करा हे म्हणायचं आहे. तुम्हाला हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देणार आहे, त्यामुळे तुम्ही ते सर्व तिथे जाऊन पाहू शकता. आता श्रीगुरूंचे पूजन कसं करायचं आहे तर त्याआधी तुम्हाला श्रीगुरूंना फोटो असेल तर फोटोला, नाही तर तुम्ही जी सुपारी मांडली आहे त्याला चंदन किंवा कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, अक्षदा त्यावरती टाकायचं आहे, त्यानंतर धूप अगरबत्ती देखील दाखवायची आहे, समई फिरवायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचा आहे. शेवटी हात जोडून डोकं झुकून प्रणाम करायचा आहे. त्यासोबत मनामध्ये तुम्ही एक गुरुमंत्र म्हणायचा आहे. ओम श्री गुरुभ्यो नमः, ओम श्री दत्तात्रेय नमः, ओम श्री नृसिंह सरस्वते नमः या तुम्ही मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही श्री जय जय गुरु किंवा श्री गुरूंची आरती म्हणायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. हे गुरुदेव, माझ्या या पारायणाच्या माध्यमातून तुमची सेवा सदैव माझ्यावर राहो, अडचणी दूर होत, चित्त शांत होत आणि जीवनाला दिशा मिळो, असे म्हणून तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. हे झालं आपण पूजेची मांडणी कशी करायची हे पाहिलं. आता तुम्ही स्वतःला आसन टाकून घ्यायचं आहे, खाली बसायचं नाही. आणि जेव्हा आपण गुरुचरित्र जे पारायणाचं पुस्तक आहे ते ठेवताना सुद्धा एक पाट ठेवायचा, त्यावरती ते पुस्तक स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. त्याला कोणीही इतरांनी स्पर्श करता कामा नये. स्वच्छ आचरण असणं अतिशय महत्त्वाचं असतं. गुरुपारायण आपण जोपर्यंत करतो तोपर्यंत काही नियम आहेत. सगळ्या नियम म्हणजे तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे आणि सात्विक आहारच घ्यायचा आहे. मांस, मद्य, कांदा, लसूण या दिवसांमध्ये वर्ज्य आहे. ह्या गोष्टी तुम्ही घरात घ्यायच्या नाही. दुसऱ्यांनी खाल्लं तर चालते, कांदा लसूण दुसऱ्यांनी खाल्लं तर चालते, पण घरामध्ये तुम्ही मांस मद्य आणू शकत नाही. या दिवसांमध्ये पवित्र राहणे अतिशय महत्त्वाचं असतं. दररोज स्नान करूनच वाचन करायचं आहे. स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची असते आणि वाचनाची वेळ हे एकच तुम्ही फिक्स करायची आहे. म्हणजे तुम्ही सकाळी तीन वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत वाचन करू शकता किंवा संध्याकाळी सहाच्या नंतर तुम्ही वाचन करू शकता. दुपारी साडेबारा बारा ते साडेबारामध्ये वाचन ती भिक्षेची वेळ असते, म्हणून त्यावेळेस वाचन करायचं नाही. जर तुम्ही सकाळी वाचन करणार असाल तर रोज तुम्ही सकाळीच वाचन करायचं आहे. जर तुम्ही संध्याकाळी ठरवलं असेल तर तुम्ही संध्याकाळीच ठरवायचं आहे. वेळा बदलायच्या नाही, जागाही बदलायची नाही. त्यासोबतच तुम्ही जर एक धान्य त्या दिवशी जर खाल्लं असेल, उपवास करावा असा काही नियम नाही. तुम्ही जर त्या दिवशी समजा ज्वारीची भाकरी खाल्ली असेल तर तुम्ही सातही दिवस ज्वारीचीच भाकरी खायची आहे. दुसरे धान्य मिक्स करून तुम्ही खाऊ शकत नाही. म्हणजे तीन धान्य, कधी ज्वारी, कधी बाजरी, कधी गहू असं तुम्ही करू शकत नाही. जे खायचे तुम्ही ते त्याच दिवशी खायचं आणि पुढच्या पारायण होईपर्यंत सगळं सर्व दिवस तुम्ही तेच धान्य कंटिन्यू करायचं आहे.
हे झाले नियम. आता आपण पाहूया. लक्षात ठेवा, जर तुम्ही कलश स्थापना केली असेल, पूजे पूजा मांडणीच्या वेळेस काही लोक कलश स्थापना देखील करतात. एका कलशामध्ये पाणी घेऊन त्यावरती श्रीफळ ठेवतात, पा पाच पानं साईडला ठेवून त्यावरती श्रीफळ ठेवतात. त्यांनी रोज पाणी बदलायचं आहे, रोज त्याच्याजवळची फुलं देखील बदलायची आहे. आणि जो आपण नैवेद्य देवासमोर ठेवतो तो आपल्या परिवारामध्ये दुसऱ्या दिवशी वाटण देऊन झाल्याच्या नंतर तो आपण वाटप करायचा आहे, तो घाण होऊ द्यायचा नाही. तर आता पाहूया सांगता कशी करायची आणि सांगता म्हणजे काय हेच पाहूया. सांगता म्हणजे काय असतं, संपूर्ण पारायण झाल्यावर आपण शेवटची जी पूजा करतो, आभार प्रदर्शन करतो आणि नैवेद्याचं अर्पण करतो त्याला सांगता म्हणतात, म्हणजे समारोप म्हणतात. ही एक समारोप पूजा असते जी अत्यंत भक्तिभावाने करायची असते. सांगतेची पद्धत काय आहे हे आपण पाहूया. तर संकल्प विसर्जन करायचा असतो. आपण जो संकल्प घेतलेला असतो त्याचा आपण विसर्जन या दिवशी करतो. त्यावेळेस म्हणायचं आहे, हे गुरुदेव, मी तुमचं नाव घ्या, त्यासोबत श्रद्धेने घेतलेला पारायण संकल्प आज पूर्ण झालेला आहे. या सांगतेच्या माध्यमातून संकल्पाची पूर्णता करत आहे, कृपया माझ्या या पूजेला स्वीकारा, असं तुम्ही म्हणायचं आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, गुरूंना फुलं फुलं अर्पण करायची आहेत, गंध वगैरे लावून घ्यायचा आहे. त्यासोबत स्त्रिया जर असतील त्यांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि जो नैवेद्य तुम्ही बनवला आहे, साखर पाणी वरण भात जो असेल तो दाखवायचा आहे. आणि घरात बनलेले शुद्ध सात्विक अन्न जे असेल ते तुम्ही दाखवलं तरीही चालतो. काही लोक पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात, हेही चालतं. नैवेद्य अर्पण करताना काय म्हणायचं आहे, नैवेद्य ग्रहण ग्र नैवेद्य अर्पण करताना तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्य ग्रहण प्रभो अन्न ब्रह्मेति दंतनी मनीषीन, हे तुम्ही म्हणायचं आहे. शेवटी तुम्ही श्री गुरुदेव देवांची आरती करायची आहे आणि सांगता करायची आहे. शेवटी त्या गुरुदेव दत्तांना एक प्रार्थना करायची आहे, हे गुरुदेव, माझे हे पारायण पूर्ण झाले, यामध्ये काही त्रुटी, चूक, विसंगती घडली असेल तर मी तर ती कृपा क्षमा करा. तुमची कृपा माझ्या जीवनावर सदैव राहो. गुरुदत्त दर्शन, नामस्मरण आणि साधना याला प्रेरणा मिळो, हीच विनंती. शेवटी जे सर्व उपस्थितांना प्रसाद द्यायचा आहे आणि गरजूंना अन्नदान, फळ वाटप करायचे आहे. त्यासोबतच तुम्ही सांगतेच्या दिवशी पाच नैवेद्यांचं नियोजन करायचं आहे. पाच नैवेद्य, एक गुरुदेव दत्तांना, एक आपल्या देवघरामध्ये आणि तीन हे कुत्र्यांना तुम्ही द्यायचं आहे. तीन नैवेद्य एक नदी एक नदीला देखील तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच सांगतेच्या दिवशी तुम्हाला एक एक जोडी म्हणजेच नवरा बायको यांना तुम्हाला जेवण द्यायचं आहे. ब्राह्मण जे जोडप्याला तुम्हाला जेवण दिलं किंवा इतर कोणत्याही जे नातेवाईकांना कोणालाही तुम्ही जेवण दिलं तरीही चालतं. या सर्व गोष्टी करून तुम्ही तुमचा संकल्प पूर्ण करायचा आहे. माहिती जर आवडली असल्यास मला नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.